फक्त तुम्ही खुलदाबादच्या बाबतीत का बोलतो? मी तर देशाचं नाव बोलतो ना तुम्हाला. मोदी साहेबांच्या नावाने देशाचं नाव ठेवायला पाहिजे आपण, मोदीस्थान. त्यांच्या मृत्यूनंतरही लोक हे की एक भगवान आले होते या देशामध्ये, त्या भगवानाच्या नावाने या देशाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. मग सुरुवातीला मी तुम्हाला म्हटलं, तुम्ही फक्त मला खुलदाबादच्या बाबतीत का विचारतं? मग मोदी साहेबांना तुम्ही विचारणार का की तुम्ही महाराष्ट्राच्या अहमदनगरमध्ये अहमदभाई चालत नाही, पण गुजरातच्या अहमदाबादमध्ये ते अहमदभाई चालतं तुम्हाला? हिंमत असेल तर ते अहमदाबादचं नाव बदलून टाका. हे जे घाणेरडी वृत्तीचे जे लोक आहे, जे आज मागणी करत आहे, ज्यांचं तुमच्या म्हणण्याप्रमाणे की जोर धरत आहे या मागणीला, त्यांना सगळ्यांना सांगा तुम्ही सत्ताधारी पक्षातले लोक आहे, एक निवेदन घेऊन जा आणि सांगा की साहेब सगळं प्रथम आपण गुजरातची राजधानी अहमदाबादचे आपण नाव आपण बदलणार आहे करके. आहे का हिंमत तुमच्यामध्ये? नाही करणार. म्हणजे याच्या मोदीजींचं भाषण ऐकल्यानंतर आपल्याला असं वाटतं की इम्तियाज जलील तुझा मी विकास करणार आहे, तुझा खूप विकास करणार आहे, पण ते तुझा घर विकून जे पैसे येतील ना त्याच्यातून मी तुझा विकास करणार आहे. वक्फ बोर्डाची जमीन जे आहे ते आहे मुस्लिम समाजातली आहे. म्हणजे याचा अर्थ हे आहे की तुमची जागा आम्ही घेणार, ते विकणार, किंवा आमचे मोठे जे जवळचे लोक आहे, जे बडे बडे उद्योगपती आहे त्यांना देणार आणि त्या पैशातून तुम्हाला विकासच करायचं होतं तर तुम्ही आम्हाला आता हे उत्तर द्या की किती वर्षापासून आपण पंतप्रधान आहे या देशाचे, Prime Minister, Honourable Prime Minister of India आहे, मग काय काय विकास केलं तुम्ही एकदा तरी सांगा ना आम्हाला. या सगळ्यांचा विकास तुम्ही असंच करता का की मंदिरांच्या ट्रस्टची जी जागा आहे ते घेतं, ते विकतं आणि ते हिंदू लोकांचा विकास करतं? सिखांची जे जागा आहे, जे जैन समाजाची जे जागा आहे त्यांच्या ट्रस्टची किंवा त्यांच्या बोर्डची जे जागा आहे ते आपण विकून आपण हे करतं का? त्यांचा विकास नाही करतं ना, फक्त मुस्लिमांच्या बाबतीत. आणि ठीक आहे, बेटर लेट दॅन नेवर. तुम्हाला कमस कम इतकं हे तर झालं मोदीजी की मुस्लिमांचा विकास करायचं आहे, पण हे आम्हाला पटत नाही की जे बिल तुम्ही आणलेले आहे ते फक्त मिसलीड करण्यासाठी मिस्चिवियस एक बिल आणलेलं आहे. फक्त मुस्लिम समाजाची जे उरलेली जे जागा आहे खऱ्या अर्थाने तुम्ही फक्त ते इम्प्लिमेंट केले असते. वक्फ बोर्डाचा जे ॲक्ट आहे, जे एक्झिस्टन्स आहे, तुम्हाला कलेक्टर मानत नाही वक्फ बोर्डाच्या डिसिजन्सच्या ट्रिब्युनलची जागाच्या बाबतीत वक्फ बोर्ड कलेक्टर मानत नाही आहे, म्हणून हे सगळं जागा जे गेलेली आहे ते तुमच्या सरकारच्या आणि तुमच्या अधिकाऱ्यांच्या प्रशासनाच्यामुळे हे सगळं गेलेले आहे. तुम्ही त्याचा कडेकोट अंमलबजावणी केली असती तर बहुतेक आज मुस्लिमांचा स्वतःचा विकास झाला असता.
मी तर विधानसभेमध्ये एक भाषण केलं होतं की तुम्ही जे 200, 250, 300 कोटी रुपयेचा बजेट देतो मुस्लिमांना, ते देण्याची आवश्यकता नाही आहे. मुस्लिम समाजाच्या जे वक्फ बोर्डाची जमीन आहे ते मुस्लिम समाजाला परत करा, वक्फ बोर्डाला परत करा. काही खैरात मुस्लिम समाज तुम्हाला देण्याची ताकद रखतंय का?
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.